आपण आहोत राजुरीच्या बाजारात. राजुरीचा बाजार म्हटलं तर प्रचंड गर्दी आहे. इथे योगायोगाने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या इच्छुक उमेदवार आहेत स्नेहलताई शेळके, त्या बाजारात मतदारांशी बाजार करूनशी गाठी भेटी सुरू केल्या त्यांनी. म्हणजे त्यांच्याशी चर्चा करू का, त्यांना प्रतिसाद कसा मिळतोय आपण समजून घेऊ त्यांच्याकडूनच. ताई नमस्कार. आता तुम्ही सध्या बाजारात मतदारांच्या गाठी भेट घेताय, कसं वाटतंय तुम्हाला, कसा प्रतिसाद आहे काय?
एकदम आपला शनिवारचा बाजार ही आपल्या ग्रामपंचायत असेल याच्या मार्फतच सुरू झाला आणि बाजारात फार गर्दी असते आणि भरपूर अशा मळ्यांमधून आणि इतरही गावांमधून महिला या ठिकाणी येत असतात. महिलांची प्रचंड गर्दी आणि महिलांना त्या ठिकाणी भेटल्यावरती उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, कारण सगळ्याजणी जे आहेत ते कार्यक्रम असेल किंवा इतर दृष्टीने जे आहे आपल्या याच्या दृष्टीने सगळा चांगला प्रतिसाद आहे महिलांचा.
ताई, आता म्हणजे जिल्हा परिषदची निवडणूक आहे, तुम्ही नक्की इच्छुक आहात का, काय सांगा?
हो, मी इच्छुक आहेच. म्हणजे आपलं जेव्हा आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी आपल्या जेव्हा महिला आरक्षण पडलं त्यावेळीच आपला निर्णय त्या ठिकाणी कुटुंबाचा आमच्या आणि सर्व कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी झाला होता की आपल्याला ह्या प्रक्रियेला सामोरं जायचं आहे.
आता मतदारांच्या गाठी भेटी घेतल्यात, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन तुम्ही मतदारांच्या गाठी भेटी घेताना तुम्हाला लोकांनी काय सांगितलं, कसा आशीर्वाद देतात लोक तुम्हाला?
नाही, मतदारांचा प्रचंड म्हणजे कामांचीही तेच आठवण करून देतात की आपल्या कार्यकाळामध्ये जिल्हा परिषदेमध्ये जेव्हा मी काम करत होते पहिले 5 वर्ष 2012 ते 17 ह्या कालावधीमध्ये, तर त्या कामांची पावतीच मतदार राजा तुम्हाला नक्कीच देईल अशा प्रकारचे ते त्या ठिकाणी आशीर्वाद देतात.
खरं तर ताईंना निवडणुकीपूर्वी ज्या काही मतदारांच्या गाठी भेटी घेताना जो आशीर्वाद मिळतोय तो खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय हे ताईंच्या बोलण्यातून आलं. इथे योगायोगाने या गावच्या मुख्य नागरिक ज्यांना आपण म्हणतो का ते सरपंच ताई आपल्यासोबत आहेत, प्रियाताई आडवळे, त्यांच्याशी सांगू. ताई, काय सांगाल तुम्ही?
येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत ताई निश्चितच विजय मिळवतील या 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 बाबतीत आम्हाला खरं तर विश्वास आहे. आणि खरं तर ताईंनी मागील 5 वर्षामध्ये जी कामं केली त्या त्या मतदार राजा आपल्याला निश्चित ताईंना निश्चितच आशीर्वाद देईल. अगदी सर्वसामान्य कुटुंबामध्ये ताई असतील, सर असतील, शेळके परिवार नेहमी सुखदुःखामध्ये सहभागी असतो, त्यामुळे ताईंना निश्चितच आशीर्वाद मतदारांचा भेटणार आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये ताई विजय होतील.
तुम्ही ताईंबरोबर आता मतदारांच्या गाठी भेट घेताय, कसा लोक काय सांगतात आता सध्या?
ताईंना खूप चांगला असं उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि खरं तर मतदार राजाच बोलतोय की ताईंना त्यांच्या कामामुळे खरं तर त्यांना निश्चितच भविष्यामध्ये संधी ही मिळणार आहे.
ताई, जाता जाता एक प्रश्न, तुम्ही नक्की उमेदवारी कुठून घेणार, कशी घेणार?
नाही, आपली आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडून आपण त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे सर्व आपल्या मतदार असतील, सर्व आपले कार्यकर्ते असतील, आपले सर्व कुटुंब ह्या सर्वांच्या यांनी जे आहे ते आपण या पक्षाकडून उभे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे सगळ्या मतदारांचंही तसंच म्हणणं आहे आणि कार्यकर्त्यांचंही म्हणणं तसंच आहे आणि तुम्ही तोच निर्णय घेतला असं तुम्हाला?
तोच निर्णय घेतलेला आहे आपण.
ताईंनी तर शरदचंद्र पवार पक्षाकडूनच उमेदवारी घेण्याचा निर्णय घेतला, तर कुटुंबांनी घेतला, ह्या गावांनी घेतला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतला, तर ताईंनी सांगितले.